मामा पगारे यांचं वय आज आता बहात्तर वर्ष त्यांचं वय आहे आणि त्या बहात्तर वर्षामध्ये पन्नास वर्ष ते काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचं काम प्रामाणिकपणे करत आहे, काँग्रेस पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. त्यांची एखादी पोस्ट त्यांनी आली, त्यांनी ती फॉरवर्ड केली, त्यांना जर ती पोस्ट आक्षेपार्ह वाटली तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निदान एवढा तरी विचार केला हवा होता की आपले महाराष्ट्रातले होम मिनिस्टर देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष जे भाजपचे ते डोंबिवलीत राहतात, असं असताना त्यांनी पोलिसांकडे जाऊन कायदेशीर कारवाई करण्याची त्यांनी लोकशाही पद्धतीने त्यांना एक रस्ता होता, पण त्यांनी ज्या पद्धतीने आज मामा पगारेंना साडी घालण्याचं काम त्यांनी भर चौकामध्ये केले, तेही खोटं बोलून, तर काँग्रेस गप्प बसणार नाही. आणि हे जो प्रकार केला, भाजपचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा त्यांच्याबरोबर जे पदाधिकारी होते, परत लवकर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊन धमकवणे असेल, किडनॅप असेल, असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून या पदाधिकाऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष मागे हटणार नाही. संपूर्ण काँग्रेस पक्ष आज प्रदेशाध्यक्षांशी बोलणं झालं, सर्व पक्ष मामांच्या पाठीशी आहे.
मी फेसबुकला एक पोस्ट व्हायरल झाली आणि ती पोस्ट फक्त मी फॉरवर्ड केली.
डीसीपींशी पण बोललोय मी, तर आपण सगळे पाच वाजता तिथे जमा होऊ.
फॉरवर्ड केल्यानंतर काल मला एक फोन आला साडेचार पाच वाजता, मी कलेक्टर ऑफिसला असताना, का तुम्हाला भेटायचं आहे.
बरोबर
म्हटलं काय संदर्भ, कोण बोलतंय? तर मी संदीप माळी, आपलं सुरेश पाटील बोलतोय डोंबिवलीवरून. म्हटलं कॉलर टूनला तर संदीप माळीचं नाव येतं आहे, काय संद काम आहे? नाही, एक सोसायटी डेव्हलप करायची आपल्याला, तिथं तुमची मदत आहे, तुमचे लोक ओळखीचे येते, तिथं आम्हाला समजलं का तुम्ही मदत करू शकता आम्हाला, आपण सोसायटी डेव्हलप करू. म्हटलं ठीक आहे, आज तर काय भेटणार नाही. म्हटलं मी उद्या साडे अकरा बारा वाजता आपण भेटू, तुम्हाला मदत लागलं काय मदत पण मदत करतो.
घेऊन ये खाली प्रशांत,
तर मी साडे अकरा वाजता मुलगा घरी आला आणि मुलगा बोलला, पप्पा चला आपल्याला डोळ्याचं चेकअप करून घेऊ म्हणून मानपाडाच्या न पांडुरंग विद्यालयाचे मोठं हॉस्पिटल आहे, आम्ही वरती जाणार वरती.
वरतून घेऊन ये, कढई पण घेऊन ये गरम पॅन आणि कढई, पॅन आणि कढई खाली घेऊन ये गरम पाणी, ते सगळं घेऊन ये, पॅन आणि कढई पण आण आणि प्लेट.
तर तेवढ्यात संदीप माळीचा फोन आला का आम्हाला तुम्हाला भेटायचं, बिल्डर माझ्याबरोबर आलेले आहेत. मग मी तसंच म्हटलं आता आपल्याला वरती एक तास जाईल, म्हटलं खाली उतरलो मुलाला घेऊन, तर तेवढ्यात लगेच सगळ्यांनी मला गराडा घातला. त्याच्यामध्ये भाजपचा जिल्हाध्यक्ष नंदू परब, संदीप माळी, आणखी दहा बारा गुंड ते गाडीमधून उतरले. अनारची साडी मला म्हणे ते मोदीच्या विरोधात पोस्ट टाकले, म्हणे लायकी आहे का मोदीच्या विरोधात पोस्ट करायची? म्हटलं मला आली होती फेसबुकला, मी फॉरवर्ड केलेली. म्हणजे जे पिलावळ पैदा झाली, जे प्रदेशाध्यक्ष डोंबिवलीमध्ये भाजपचे, ते काय करतात शर्मेनी त्यांनी वास्तविक पाहता या गुंडा करून जे आपल्या कार्यकर्त्यांची गुंडगिरी केली त्याच्या निषेधार्थ त्या रवी चव्हाणनी राजीनामा देऊन जनतेसमोर सांगावं की बहुजन समाजाचा तुम्ही अपमान केलेला आहे.